राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुविद्य पत्नी सौ. सुनेत्रा अजित पवार यांची नुकतेच राज्यसभेवर बिनविरोध निवड झाली. यानिमित्त राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी बारामती येथील सहयोग बंगला येथे इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने राज्यसभेच्या नवनिर्वाचित खासदार सौ. सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ चिन्ह, खासदार असे असणारे सोलापुरी फेटा, पुष्पगुच्छ आणि दादासाहेब आणि वहिनीसाहेब यांची प्रतिमा त्यांना देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी शहर संघटक माणिक कांबळे, शहर संघटक ऋषी येवले, महादेव राठोड, विनायक शिवशेट्टी, शहर संघटक माऊली जरग यांच्यासह बारामती फोरमचे पदाधिकारी व सभासद आदींची उपस्थिती होती.